छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर पोलीस ठाण्याच्या ठाणेदार पदाचा कारभार आता सर्वसामान्यांच्या गळ्यातील ताईत मानले जाणारे पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांच्या हाती आलाय. राज्याच्या विविध भागात त्यांनी सिंगम म्हणून काम पाहिल्यानं ते नेहमीच चर्चेत राहिले. कधी काळी शिऊर पोलीस ठाण्यात काम करत असताना ताईतवाले यांनी आपल्या कामाच्या दबंगिरीतून अनेक महत्वपूर्ण समस्यांवर तोडगे काढले. पुणे विश्वात पोलिसांचा दबदबा निर्माण केला होता. त्यांचा हाच दबदबा आजही कायम आहे. ते ज्या ज्या ठिकाणी काम करत आले त्या त्या ठिकाणी त्यांनी गुन्हेगारी विश्वात जबाबदारीपूर्वक कामं केली. त्यांच्या या कामगिरीमुळे पोलीस विभागातही त्यांचा एक वेगळा लौकिक आहे. लहानग्यांचे फेवरेट तर युवकांचं आयडॉल अशी ताईतवाल्यांची सामान्य ओळख. सर्वच क्षेत्रातील व्यक्तिमत्वांशी व्यक्तिनिष्ठ ओळख तयार करून ताईतवाले यांनी जनसामान्यांच्या मनात घर केलाय. ते ज्या ठिकाणी जातात तेथील माणसं त्यांची जवळची होतात. आता असं असलं तरी गुन्हे विश्वात काम करणाऱ्या गुन्हेगारांना ताईतवाल्यांनी त्यांच्या मैत्रीच्या वलयात शून्य स्थान दिलंय. गुन्ह्यांचा छडा, गुंतागुंतीचा तिढा सोडविणारे ताईतवाले खोट्या पडद्याला फाडून सत्य बाहेर आणत जीत हासिल करतात. त्यांच्या या असामान्य कामाच्या अंदाजानं ताईतवाले सर्वसामान्यांच्या गळ्यातील ताईत बनले. वैजापूर सारख्या पोलीस ठाण्यात ताईतवाले कार्यकाळात आपली दबंगिरी कामगिरी कशी करतात याकडे मात्र अनेकांचं लक्ष लागून आहे.